धुळे मुस्लिम ओबीसी एबीसी संघर्ष समितीच्या वतीने युवा मतदारांचे नाव मतदार यादीत समाविष्ट करा या मागणीसाठी आज अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांना जिल्हाध्यक्ष अशफाक शेख यांच्या नेतृत्वात लेखी निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आगामी काही महिन्यातच धुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुका घोषित होणार आहे. त्या अनुषंगाने शहरातील, जिल्ह्यातील पात्र युवा मतदार ज्यांची वय 18 वर्षे पूर्ण होऊन 7 ते 8 महिने जास्त झाले आहेत, मात्र युवा मतदार आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करण्याकरता ऑनलाईन सेवा केंद्रावर जाऊन अर्ज भरण्याचा प्रयत्न करतात, मात्र वेबसाईटमध्ये जन्मतारीख व वर्ष संदर्भात आजपर्यंत कुठलाही अपडेट करण्यात आल्या नसल्याने अर्ज समाविष्ट होत नाही. यामुळे नवीन युवा मतदाराचे नाव मतदार यादीत समाविष्ट होत नाही आहे. या अडचण तातडीने सोडवण्यात यावी, युवा मतदाराचे नाव मतदार यादीत समाविष्ट व्हावे, न्याय मिळावा अशी मागणी करत लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांचे सोबत मोहम्मद आबिद, मोहम्मद हुसेन अन्सारी, रियाज खान, अरिफ अन्सारी, नासिर खान, अदा अन्सारी, अजित शेख उपस्थित होते.
आदेशानुसार तसंच राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जे युवा मतदार आहे त्यांचं नाव मतदार यादीत यायला पाहिजे, त्यांनी मतदान केलं पाहिजे. त्या संदर्भात ते आयोगाची एक भूमिका आहे आणि ते आयोग त्यासाठी प्रयत्नशील आहे. तसेच सरकार देखील युवा मतदारांना प्रोत्साहन देते, त्यांना प्रोत्साहन करते. मात्र असं असताना देखील जे जे युवा मतदार ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण झाले, वरती 8 महिने 7 महिने झालेले आहे, तरी देखील त्यांचे फॉर्म ऑनलाईन भरले जात नाही. ते वेबसाईट जे त्याला ॲक्सेप्ट करत नाही, ते रिजेक्ट करतात. म्हणून मोठ्या प्रमाणात जे धुळे जिल्ह्यातील जे आपले लोक युवा मतदार आहे ते नोंदणीपासून वंचित आहेत. त्यांची नोंदणी व्हावी. जर तसं कारवाई झाली नाही तर आता जे काही महिन्यात जे मनपा आणि जिल्हा परिषद निवडणूक आहे त्यामध्ये ते मतदानापासून वंचित राहू शकतात. तशी गत होऊ नये म्हणून जे आम्ही या साहेबांना भेटलो, त्यांना सर्व परिस्थिती सांगितली आणि त्याच्यावर त्वरित जे वेबसाईटला अपडेट करा, काय करता येईल ते करा. मात्र ते युवा मतदार जे आहे, ज्यांची वय झालेली आहे, ते मतदानापासून किंवा त्यांचं नाव मतदार यादीत यायला पाहिजे, यासाठी आपण कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.